Care health insurance company limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. B P, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर तीस दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, अठ्ठ्याण्णव बावीस बत्तीस अडुसष्ट चव्वेचाळीस. धन्यवाद.
आपल्याबद्दल बोलण्यासाठी urulidevachi आता नवनिर्मित नगर परिषदेची घोषणा झाली. आज तुम्ही आंदोलन करताय, परंतु असं सांगितलं जातंय की अगोदर ग्रामस्थांचा या दोन्ही गावांचाच अशी इच्छा होती किंवा या संदर्भात म्हटलं गेलं होतं की आम्हाला पुणे महानगरपालिका नको आहे, आम्हाला नवीन नगर परिषद हवी आणि तुमच्यातीलच काही नागरिक हे त्या मागणीसाठी मुख्यमंत्र्यांना भेटले असं देखील सांगितलं जातंय. नेमकी काय परिस्थिती आहे?
प्रत्येक व्यक्तीची मागणी करणं किंवा व्यक्तिगत विचार व्यक्त करणं हा सर्व सर्वांना दिलेला अधिकार आहे आपल्या संविधानाने. त्यामुळे ज्याला जे योग्य वाटलं ते ते त्यांनी मागणी केली मागणी. परंतु आजच्या परिस्थितीला गावं घेताना जर पुणे महानगरपालिकेने चौतीस गावं एकत्रित घेतली होती तर बत्तीस गावांकरता वेगळा निर्णय घेण्यात येतो, दोन गावांना वेगळा निर्णय. आमची मागणी एकच रास्त होती की जो जाचक टॅक्स आहे त्या टॅक्स पासून ह्या गावातील ग्रामस्थांना रिलीफ मिळावा, परंतु त्याचं धोरण वेगळं धरून त्याची नगर परिषद करून त्याचा टॅक्स कमी करण्यापेक्षा आज जे खातं नगर विकास असेल किंवा माननीय मुख्यमंत्री पद जे असेल ते शिंदे साहेबांकडेच होतं. तर निर्णय घ्यायची दोन्ही पॉवर ज्या होत्या ते शिंदे साहेबांकडे होत्या. तर आमची जी रास्त मागणी होती, सर्व नागरिक वैतागले कशाला आहेत तर टॅक्सला वैतागलेले, तुमच्या बाकी कुठल्याही गोष्टीला वैतागलेले नव्हते. तुम्ही टॅक्स जर कमी केलं तर कोणाचीच तुमच्या
पुणे महानगरपालिकेला विरोध नव्हता, पुणे महानगरपालिकेचा टॅक्सला विरोध होता.
सर्व नागरिकांना आज जर जनमत घेतलं तर तुम्हाला नव्याण्णव टक्के एकच मागणी मिळेल की आम्हाला जो जाचक लागलेला आहे, जो पुणे महानगरपालिकेच्या मगरपट्टा आणि त्या भागातला लागलेला आहे, तो फक्त आमचा नकोय, आम्हाला टप्प्याटप्प्याने वाढला तरी चालेल आणि सुखसुविधा लवकर मिळाव्यात. तर डीपी तुमच्या हातामध्ये होता, राज्य शासनाने जर ठरवलं डीपी पटकन करून तुम्ही या ठिकाणी दोन पाचशे कोटीचं पॅकेज द्यायला पाहिजे होतं आणि पटकन या गावांचा विकास करायला पाहिजे होता. लोक ते याहीपासून थांबले असते. तुम्हाला जे निर्णय महत्वाचे आहेत ते निर्णय बॅकला ठेवत आहे. दहा वेळा तुम्ही पीएमआरडी कडे डीपी देताय, कधी कॉर्पोरेशनला सांगताय, कधी पुढे गेला कधी मागे गेला, किती दिवस अजून याला थांबवणार आहे? याच्यात सात वर्ष गेले. ह्या वैतागापायी जर लोक काही गोष्टी बोलत असतील तर त्याचा अर्थ तुम्ही हे करण्यापेक्षा जो वैताग आहे, जो माणसाचा रोष आहे तो टॅक्स वरती होता, मग त्याच्यामध्ये तुम्ही रिलीफ द्या.
जसं कल्याण डोंबिवलीला दिलं, जसं पुणे पिंपरी चिंचवडला शासकीय कर माफ करून केलं, तसं याही गावांना द्या. ह्या गावांनी आतापर्यंत पंचवीस तीस वर्ष इतकं अतोनात हाल भोगलेले आहे त्या कचरा डेपोच्या माध्यमातून. कुठलीही सुखसुविधा नसताना अक्षरशः या लोकांना पाण्यापासून ह्याच्यापासून वंचित ठेवले. पंधरा वर्ष झालं पाण्याची स्कीम चालले, ते अजून घराघरात पाणी पोहोचणार. त्याच्याकरता तुम्ही युद्ध पातळीवर काम करा. तुमचं युद्ध पातळी कशा करता चालले? नगर परिषदेकरता. ह्याच्याकरता आमचा विरोध आहे. आमचं टॅक्स फक्त कमी करावा एवढी रास्त मागणी असताना नको त्या गोष्टीला प्राधान्य दिलं. बत्तीस गावांना तुम्ही जाऊन सांगताय की बाबा तुमचा टॅक्स आम्ही कमी करणार आहोत, टप्प्याटप्प्याने वाढणार आहे, मग ह्याच दोन गावांना तोच निर्णय लागू होत नाही का? तर हे न करता तुम्ही वेगळ्या अँगलनी वेगळ्या पद्धतीने ह्या दोन गावात जो अन्याय करत होते त्या अन्यायाच्या विरुद्ध या ठिकाणी हा आक्रोश मोर्चा आज या ठिकाणी काढण्यात आला आणि त्या गोष्टीचा जो काही निर्णय घेण्यात आला त्या निर्णयाला विरोध करण्याकरता या ठिकाणी ही जनता त्या ठिकाणी रस्त्यावरती उतरली आणि थोड्या दिवसामध्ये हीच जनता सर्व कोर्टामध्ये देखील जाणार आहे. आमची आजही मुख्यमंत्र्यांना कळकळीची हात जोडून विनंती राहील की माननीय मुख्यमंत्री महोदय, आपण ह्या दोन गावचा परत एकदा पुनर्विचार करावा आणि ह्या गावांना जे मूळ आहे ते टॅक्स आहे, त्या टॅक्स मध्ये जर तुम्हाला न्यायालयाच्या निर्णयानुसार किंवा लोकांच्या मागणीनुसार जर टॅक्स कमी करता आला तर इथे लोक तुमची पूजा करतील, परंतु हे जर निर्णय ठेवला तर लोक तुमचा जाहीर निषेधच करतील, त्यात कुणीही दुमत पाळून.
तुम्ही म्हणताय की तुम्हाला टॅक्स नको होता म्हणून, पण कालची जर पत्रकार परिषद बघितली तर कालच्या पत्रकार परिषदेमध्ये तुमच्या गावातीलच दोन्ही गावातील काही ग्रामस्थ नागरिक त्या पत्रकार परिषदेमध्ये उपस्थित होते आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये माजी आमदार, माजी राज्यमंत्री विजय शिवतारे यांनी देखील म्हटलंय की या दोन गावांचा आता विकास होणार आहे आणि आता जे विरोध करतायत हे सुरुवातीला आमच्या बाजूने होते, आता नगर परिषद आली म्हणून ते विरोधात गेले.
राज्यमंत्री,
नेमकं काय परिस्थिती?
तर नेमकी परिस्थिती ज्यावेळेस जनता एकत्र आली होती ती टॅक्सच्या मुद्द्यावरती झाली होती. पण मी तुम्हाला मगाशी सांगितलं की आपल्याला संविधानाने सर्वांना एक स्वतःच व्यक्तिगत मत मांडण्याचा अधिकार दिलेला आहे. ज्यावेळेस लोक त्रस्त होतात, कामही होत नाही, तुमचा डीपी होत नाही, तुमचा टॅक्सही कमी होत नाही, त्यावेळेस लोकांची मागणी होती की आमची ग्रामपंचायतच बरी, कमीत कमी निदान आमचा आम्हाला अधिकार होता, आमचा आम्ही चार रुपये जे येणारा फंड होता तो आम्ही कुठे युटिलाइज करायचा, कसं लोकांची कामं करायचं याचा अधिकार आम्हाला होता. पण तोही अधिकार छिनलाय. आज तुम्ही तीन वर्ष झालं महानगरपालिकेचे इलेक्शन देखील घेत येत नाही, पदाधिकारी या ठिकाणी येत नाही आणि आम्हाला जावं लागतं पुढं तर तुम्हाला मुख्यमंत्र्यांच्याकडे लेटर आणा, याच्याकडे लेटर आणा, हे कुठेतरी थांबवा ना तुम्ही. तुम्ही काय करायला पाहिजे की डीपी महत्वाचा होता त्या गावांना जर तुम्ही सात वर्षापूर्वी जर कॉर्पोरेशन मध्ये घेतलं तर डीपी महत्वाचा पहिला फायनल करून तिथली विकास कामं चालू करायला पाहिजे होती, तरी लोकांनी मी शांत झाली असती. तुम्ही फक्त म्हणता टॅक्स द्या, आणि कामाच्या बाबतीत तुम्ही म्हणता डीपी नाही.
तुम्ही म्हणताय टॅक्सचा विषय, पण काल जर पत्रकार परिषदेमध्ये विजय शिवतारे यांनी सांगितलं की जर एखाद्याची मयत असेल तर ती तीन तास रखडली जात होती, तीन तीन तास तिथं मृत्यूच्या दाखल्यासाठी लागत होतो वेळ. तर मग नगर परिषद आली तर तुमचा फायदा होणार नाही का, असं नाही वाटत?
साहेब, आता तुम्ही जे माहितीचं उदाहरण दिलं, पहिले ग्रामपंचायत होत्या होत्या काही कोणाला गरज नव्हती, आठ दहा दिवसांनी ते नोंदवायची. आता तुम्हीच ज्यावेळेस मंत्री महोदय होता किंवा हे होता त्याच वेळेस आपले गावं कॉर्पोरेशन मध्ये गेले, त्या काळामध्ये जर कॉर्पोरेशनचा तो नियम लागू असेल तर तुम्ही जेव्हा गावं घेतली त्यावेळेस ह्या ठिकाणी एखाद्या जसं हडपसरमध्ये क्षेत्रीय कार्यालय आहे तसं ह्या दोन गावाकरता एक क्षेत्रीय कार्यालय जर निर्माण केलं असतं आणि त्या कार्यालयामध्ये जर ह्या सर्व सुखसुविधा त्या ठिकाणी गाव घेतल्यानंतर सात वर्षामध्ये उपलब्ध केलं असतं तर काय कारण तीन तास अडकण्याची? म्हणजे जे काम महत्वाचं आहे ते मागे ठेवतात. पंधरा वर्ष झालं आपलं एमजीबीचे फक्त पाईपलाईन आमकं तमकं, आजही शुद्ध पाणी नाही. आज देखील तुम्ही सोसायट्यांना सांगताय, ज्या पंधरा पंधरा वर्षापूर्वी सोसायटी झाल्या या भागामध्ये कलेक्टर हे करून झालेले आहेत, त्यांना तुम्ही खुशाल सांगता की अजून तुम्हाला पाणी आता मिळणार नाही, सोसायटी का तुम्हाला पाणी. हा कुठला निर्णय पुण्यामध्ये असं कुठं चालतं का? जर तुम्ही ज्या गोष्टींना प्राधान्य द्यायला पाहिजे, ज्या गोष्टीवरती काम केलं पाहिजे त्या गोष्टी ठेवून तुम्ही नको त्या गोष्टीच्या अँगलने पळवताय तर ते नका करता. तुम्हाला जर राज्य शासनाची एवढी मोठी ताकद तुमच्या ताब्यात आहे तर तुम्ही ह्या गावाच्या विकासाकरता जवळपास पाचशे कोटीचं पॅकेज आणणं, ह्या गावचा टॅक्स कमी करणं हे मुख्यमंत्र्यांच्या हातात होतं ना. त्याच्याकरता नगर परिषद सेपरेट करणं गरजेचं आहे का? तर नाही. मुख्यमंत्र्यांनी ठरवलं तर ह्या चौतीस गावाकरता काहीतरी, आणि मी तर म्हणून की विशेष करून ह्या दोन गावाकरता वेगळा निर्णय घेणं गरजेचा होता, कारण ह्या गावांनी पुणे महानगरपालिकेच्या माध्यमातून जो कचरा डेपो होता तो इतक्या वर्ष सहन केला, त्याच्यापासून पाणी दूषित झालं, लोकांचं आरोग्य दूषित झालंय, तर त्याला कुठेतरी एक काहीतरी मदत म्हणून किंवा त्यांच्या झालेल्या अन्यायाला कुठेतरी रिलीफ म्हणून तुम्ही पाचशे कोटीचा निर्णय घेऊन तो ह्या लोकांना द्यायला पाहिजे, सुखसुविधा द्यायला पाहिजे होती. डीपी होईल तेव्हा होईल बाबा, पण तोपर्यंत तुमची काम आम्ही सगळी करतो, तुमच्या दोन गावांना पाच वर्षाकरता टॅक्स मधून मुक्त करतो. ह्या निर्णयाचं मात्र गावांनी डोके घेऊन स्वागत केलं असतं.
एकंदरीत आता दोन्ही गावं हे नगर परिषदेच्या पूर्णतः विरोधात राहणार.
हो, यस, दोन्ही गावं पूर्णपणे क्षमतेने उतरतील आणि इथंच नव्हे नुसतं रोडवर नाही तर न्यायालय सुद्धा आमचा लढा त्या ठिकाणी चालू राहील.
शिवतारे बापूंनी जो हा डिसिजन घेतलेला आहे हा निव्वळ आणि निव्वळ काहीतरी उगाच दूर फेक डिसिजन घेतलेला आहे. आमचा गोडाऊन लॉबी बद्दल आमचं काय म्हणणं नाहीये, आमचं फक्त एकच म्हणणं होतं की टॅक्स कमी करणं हा एकच हे होता आणि चुकीच्या पद्धतीने हा डिसिजन घेतलेला आहे. ते सुद्धा आमचे भाऊबंदच आहेत किंवा आमचे मित्र परिवारच आहेत, आमचे नातेवाईकच आहेत. जो जे कुणी हा डिसिजन घेतलेला आहे, फक्त हा डिसिजन घेताना त्यांनी सर्वांचा विचार करायला पाहिजे होता. त्यांनी फक्त आणि फक्त गोडाऊन लॉबी पुरताच हा डिसिजन घेतलेला आहे, सर्वसामान्य शेतकऱ्यांचा डिसिजन अजिबात घेतलेला नाही. या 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 विरोधात आम्ही या डिसिजन या याचा निर्णयाविरोधात आम्ही हायकोर्ट कोर्टात सुद्धा जाणार आहे. आणि हा जो डिसिजन घेतला त्याच्यामुळे आमची होणारी टाउनशिप सुद्धा रद्द झालेली आहे.
हा, आणि मुख्यमंत्र्यांकडे फक्त गोडाऊनवाली आणि गोडाऊनवालीच गेलती. आम्हाला कुणाला कुणालाही त्यांनी गावकऱ्यांना बोलून कुणालाही असं सांगितलं नाही की आपल्याला जायचंय मुंबईला. आलं का लक्षात? आणि सगळ्यांना अंधारात ठेवून हा डिसिजन घेतलेला आहे.
शनी तू बोलतो का टीपीएच? एक एक मुद्दा घ्या.
पुणे महानगरपालिकेने जी ज्यावेळेस जी गावं एकत्र करून घेतली, आपल्या महानगरपालिकेत समाविष्ट केली, त्यावेळेस त्यांचा दृष्टिकोन होता की पुणे शहराच्या लगतची जी गावं आहेत त्यांचा विकास व्हावा, त्या अनुषंगाने ही गावं महानगरपालिकेत स्थापन झाली. त्याच्या अगोदर त्यांचा कचरा डेपो आपल्या या दोन गावामध्ये होता, त्यामुळे त्यांना ही दोन गावं हवीच होती. परंतु आता नगर परिषदेचा निर्णय घेता नाही, या दोन गावातील कचरा डेपोचं जे क्षेत्र आहे ते क्षेत्र वगळून त्यांनी दोन गावावर नगर परिषद करायचा घाट घातलेला आहे. म्हणजे याचा अर्थ की महानगरपालिकेचा आणि राज्य शासनाचा याच्यामध्ये खूप मोठा स्वार्थ आहे की कचरा डेपोची जागा ही आपल्या ताब्यात देऊन ही दोन गावं वाऱ्यावर सोडून देण्यात यावी, याच्या मागचा त्यांचा उद्देश आहे. त्याचबरोबर आमच्या या दोन गावामधील काही ठराविक व्यावसायिक आहेत की ज्यांचा गोडाऊन सारखा व्यवसाय आहे, त्या गोडाऊनला येणारा टॅक्स, त्या टॅक्सला त्यांचा असलेला विरोध तो त्यांना हलू पाडता आला नाही. मग त्यांनी त्याच्यासाठी बाकीच्या नव्वद पंच्याण्णव टक्के ग्रामस्थांना, नागरिकांना नगर परिषद नगर परिषदेमध्ये घेऊन आपला स्वार्थ साधलेला आहे, त्याचा आम्ही या ठिकाणी जाहीर निषेध करतो.
नाव सुनील शिवाजी हरपळे. आम्हाला जी महानगरपालिकाच पाहिजे, कारण नगर परिषद नकोय. कारण नगर परिषद जर झालं तर पूर्ण गावाचं आहे ना वाटोळं होणार आणि गाव आहे ना एकजूट राहणार नाही. आणि हा ही माननीय शिवतारे बापू यांनी गावाचं वाटोळं केलेलं आहे, तरी त्याचा जाहीर निषेध करीत आहे.
कोणी केली?
बस एवढेच बाई.
काल जो निर्णय घेण्यात आला की उरुळी फुरसुंगी ही दोन्ही गावं पुणे महानगरपालिकेतून वगळण्यात आली, परंतु मला एक सांगायचंय, ज्यांनी हा निर्णय घेतलाय ते लांबचे नाही, आमचे आमदार माजी आणि मुख्यमंत्री मंत्री, आणि हा मुख्यमंत्री त्यांच्या जवळचा असल्या कारण आजच्या पेता पेता त्यावेळी निर्णय घेतला आणि गाव वगळली गेली. आणि का त्यावेळेस गावची लोकांना सांगितले बी नाही, बोलवलं बी नाही आणि संवाद बी साधला नाही. फक्त एकदा साधला होता स्वराज स्वराज स्कूल ह्याच्यामध्ये कार्यालयामध्ये सर्व पक्षीय बोलवली होती, त्यावेळेस सांगितलं या टॅक्स कमी करणार आहोत आपण सर्व या या ठिकाणी. आम्ही सर्व गावकरी आम्ही गेलो आणि तिथे त्यांनी चुकीचा निर्णय घेतला. त्या ठिकाणी आम्ही जे टॅक्ससाठी गेलो होतो तर त्यांनी हा ठराव असा केला आतून आतल्या हाताने की फुरसुंगी गावाने उरुळी वगळण्यात यावं म्हणून हा ठराव घेतला. हा ठराव त्यांनी घेतला घेतला परंतु ठीक आहे आणि घेतला. आणि आमच्या ते फुरसुंगी गावच्या डोक्यावर आणि उरुळी गावच्या डोक्यावर माथ्यावर जो आता जो कचरा डिपो आहे हा कचरा डिपो त्यांनी काय केलं, पुणे महानगरपालिका दिला ते चार सर्वे नंबर पुणे महानगरपालिकेत दिले आणि फुरसुंगी गाव आणि उरुळी वघाळ झाली. असा कुठे बापन निर्णय घेतला होता कोणाच्या? हा हे काय मला आहे फुरसुंगी गाव उरुळीचा? हा नाही कोणी असो,
नाव घ्या, नाव घ्या, नाव घ्या ना.
हा.
हा.
हा हा तर हा निर्णयाला आम्ही निषेध करतो. इथून पुढे आमच्या फुरसुंगीच्या उरुळीच्या कोणी नादी लागू नका आणि आमचं वाटोळं जो करील त्याचं वाटोळं आम्ही करणार. आणि इथून पुढे महादेवांचं इथून पुढे जर आम्हाला झालं कळलं की आमचे पुणे महानगरपालिकेतून वगैरे गेले तर त्या क्षणाला आम्ही काय करायचं आमचं आम्ही ठरवून पुढे यावेळेस निर्णय घेऊ आणि त्या माणसाचा निषेध करून त्याला गावात येऊन देऊ नाही आम्ही.
महादेव जागृत आहे.
या आम्ही निषेध करतो आणि या ठिकाणी थांबतो. त्यानंतर आमचे
व्यापारी आणि शेतकरी
व्यापारी शेतकरी.
दोन्ही मिळून आहे ना, बोला की वडिलांची सेवा इतकी वर्ष झाली.
पूर्वी आम्ही ग्रामपंचायत होतो. सात वर्षापूर्वी मनपामध्ये गेलो. मनपामध्ये गेल्यावर काही थोड्याफार प्रमाणामध्ये सुखसुविधा सुरू झाल्या. ज्याप्रमाणे आपण शिक्षण घेत असताना दहावी बारावी ग्रॅज्युएट पोस्ट ग्रॅज्युएट होतो, त्या पद्धतीने आम्ही ग्रामपंचायत मधून महानगरपालिकेमध्ये गेलो आणि आता हे आम्हाला परत आमचं डिमॉलिशन करून आम्हाला परत दहावी बारावी बसण्याचा प्रयत्न करत आहात. जर जगामध्ये जर बघितलं तर मनपा ही पुणे मनपा ही ए दर्जाची जागतिक दर्जाची मनपा असून यात आज ना उद्या सुख सुविधा आम्हाला मिळणार आहे. ज्या प्रमाणामध्ये टॅक्स हा कमी जास्त असतो, जशी छोटी सोसायटी असती तिथे तुमचे मेंटेनन्स कमी असतो आणि मोठ्या सोसायटीत मेंटेनन्स जास्त असतो, पण तिथे तुम्हाला सुखसुविधा त्या प्रमाणात मिळत असतात. त्याच पद्धतीने नगरपालिका आणि महानगरपालिकेमध्ये हा फरक आहे. ही नगरपालिका नसून नगर परिषद आहे, परंतु हा शब्दांचा खेळ हे लोक करत आहे की ही नगरपालिका नगरपालिका, परंतु ही नगरपालिका नसून नगर परिषद आहे, हे लक्षात घ्यावं व आम्हाला महानगरपालिका ठेवा ही आमच्या सर्वसामान्य लोकांची इच्छा आहे.
हे दाखल करावे जेणेकरून
पुणे महानगरपालिकेमध्ये टप्प्याटप्प्याने चौतीस गावांचा समावेश झालेला असताना सुद्धा फक्त टॅक्सचं कारण पुढे करून देवाची उरुळी आणि फुरसुंगी ही दोनच गावं पुणे महानगरपालिकेतून वगळलेली आहेत आणि या दोन गावांचा नवीन नगर परिषद करण्याचा जो घाट घालण्यात आलेला आहे त्याचा निषेध करण्यासाठी, त्याला विरोध करण्यासाठी आज सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत.
प्रत्येकाच्या हातात मोबाईल आहे, त्या मोबाईलवरती आपले सरकारी रजिस्ट्रेशन करून त्याच्यावर ऑनलाईन तक्रार दाखल करावी. पालिका सर्वांना
तसं पाहायला गेलं तर टॅक्सचा विषय आहे तर माननीय मुख्यमंत्री साहेबांनी जो निर्णय पुणे महानगरपालिकेने समाविष्ट गावासाठी घेतलेला आहे, म्हणजे पूर्ण चौतीस गावासाठी जो निर्णय घेतलेला आहे तो सर्वांसाठी लागू असताना फक्त फुरसुंगी आणि देवाची उरुळी ही दोनच गाव पुणे महानगरपालिकेचं खरं कारण काय आहे ते आज तागायत समजलेलं नाहीये. तसंच फक्त कचरा डेपोचे जे सर्वे नंबर, कचरा डेपोची जी जागा आहे फुरसुंगी आणि देवाची उरुळी, फक्त कचरा डेपोची जागा तुम्ही पुणे महानगरपालिका हद्दीमध्ये ठेवताय आणि बाकीचे
सगळे संपूर्ण क्षेत्र पुणे महानगरपालिकेमध्ये ओळखलं जाते. याचा अर्थ कचरा डेपोचा मलिदा फक्त या नेत्यांना, या आमदारांना, या मंत्र्यांना आणि या ज्यांनी कोणी हा जो घाट घातलाय त्यांना हा मलिदा खायचा आहे हे या ठिकाणी स्पष्ट होतंय. तुम्हाला जर खरंच जनतेबद्दल खरंच काहीतरी सहानुभूती आहे तर संपूर्ण चौतीस गावासाठी निर्णय होणं अपेक्षित होतं. फक्त दोनच गावासाठी हा निर्णय काय घेण्यात आला हे असताना समाधान नाहीये. जसं कल्याण डोंबिवलीचं तुम्ही पाहिले नव्याने समावेश झालेले गाव आहेत, त्या गावाचं जर मुख्यमंत्री टॅक्स कमी करू शकतात तर पुणे महानगरपालिकेमध्ये चौतीस गावं समावेश झालेत त्यांचा सुद्धा टॅक्स कमी होऊ शकत होता. म्हणजे तिकडचं वेगळं कारण आणि इकडचं वेगळं कारण असा सती सावित्रीचा दुजाभाव काय केला जातोय ते समजत नाहीये. मी तर या ठिकाणी म्हणेल की फौजदाराचा हवालदार केलाय आणि परत थोड्या दिवसांनी तुम्ही महानगरपालिकेत जाणार म्हणजे परत हवालदारचा फौजदार करणार का, हे या ठिकाणी एक थोडस शंकास्पद असं वाटतंय. तर या संपूर्ण घटनेचा पूर्व देवाच्या आणि पुसणीच्या वतीने आम्ही जाहीर निषेध करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. निषेध असो, निषेध असो, या निर्णयाचा निषेध असो, निषेध असो, निषेध असो, या निर्णयाचा निषेध असो.